हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती म्हात्रे आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते फ्रेंड्स. तर फ्रेंड्स, माझा हा ह्या वर्षाचा शेवटचा व्हिडिओ आहे, म्हणजे 2023चा शेवटचा व्हिडिओ आहे. आता जे काही माझे व्हिडिओ येतील ते पुढच्या वर्षातच येतील, म्हणजे की 2024मध्ये येतील.
अब उसको ऐसे बीच में से काटेंगे. बीच में से काय काटे?
तर फ्रेंड्स, आज आहे 31st, म्हणजे की 31 डिसेंबर आणि खूप लोक पार्ट्या वगैरे करतात. तर आम्ही पण ठरवलेलं आहे का काहीतरी करायचं म्हणून, आणि माणसं पण आले आमच्याकडे पार्टी करायला. तर मी तुम्हाला त्या माणसांची भेटवते. तर हे बघा फ्रेंड्स, हे आहेत ते माणसं. ए, हाय करा रे.
हाय.
ए यश, यश बाबू, हाय तर करो.
यश, हाय करो ना.
आणि हा बघा, हा मेन माणूस आहे, पार्टीसाठी आला आहे आमच्याकडे आणि आता अभ्यासाला बसलेत पोरं. तर फ्रेंड्स, तुम्ही जसा सपोर्ट माझ्या चॅनलला 2023मध्ये केला तसाच 2024मध्ये पण करा.
आणि हीच यायची शाळेत गंदा काढ.
आणि फ्रेंड्स, जो सपोर्ट तुम्ही माझ्या चॅनलला केला त्याच्यासाठी खूप खूप मनापासून धन्यवाद, म्हणजे की thank you. आणि असाच सपोर्ट करा 2024मध्ये पण. तर फ्रेंड्स, मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि जो काही मी माझा आजचा पार्टीचा व्हिडिओ मी बनवणार आहे तो व्हिडिओ मी उद्या माझ्या चॅनलवरती म्हणजे टाकणार आहे, अपलोड करेल. तर उद्या तो व्हिडिओ नक्की बघा आणि आजचा व्हिडिओला पण लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि फ्रेंड्स, जर का माझं व्हिडिओत काहीतरी चुकत असेल किंवा तुम्हाला माझे कसले व्हिडिओ बघायला आवडतात ते कॉमेंटमध्ये सांगा. आणि फ्रेंड्स, मुलांचा आवाज खूप येतोय, कारण लहान मुलं आहेत तर आवाज तर येणारच, कारण ते खेळता बिळता. तर मग तर काही प्रॉब्लेम असला तर मला कमेंट करून सांगा. आणि इशिता आमची बनवते आहे ग्रीटिंग कार्ड, म्हणजे उद्या न्यू इयरचं त्यांच्या शाळेत काहीतरी सेलिब्रेशन आहे, तर मॅडमनी मेसेज वगैरे टाकला व्हॉट्सअपला का काहीतरी म्हणजे ग्रीटिंग वगैरे बनवून आणा, तर ती बनवते स्वतःच्या हातानेच. तर फ्रेंड्स, माझा उद्या लॉंग व्हिडिओ येईल पार्टीचा आजचा 31चा, तो पण पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा फ्रेंड्स.
यहाँ पे लिखना है Welcome 2024.
चला मग भेटूया पुढच्या वर्षी, म्हणजे उद्या 2024ला.
हाँ, डिजाइन ना पूरा यहाँ से यहाँ पूरा रहेगा.
तर मग तोपर्यंत बाय बाय.
हैप्पी.